भाषेची गंमत खूप वेगळी असते. पहा, एकच वाक्य पण त्याच्यामधून वेगवेगळ्या भावना व्यक्त होतात. एकच वाक्य जसं मराठीमध्ये आहे तसंच इंग्रजीमध्ये सुद्धा आहे. आपण सुद्धा इंग्रजीमधलं एक वाक्य घेणार आहोत आज, की ज्या एका वाक्यामध्ये तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या भावना पाहायला भेटतील. म्हणजे आनंदाच्या, दुःखाच्या, रागावलेल्या, विचारात असलेल्या, थकलेल्या सगळ्या भावना एकाच वाक्यात तुम्हाला पाहायला भेटतील. ओके, ते वाक्य पहा, Oh what shall I do. कोणतं वाक्य ते?
Oh, what shall I do?
आता पहा, जर ती व्यक्ती आनंदात असेल तर ती कशी म्हणल बघा. जर ती व्यक्ती आनंदात असेल तर Oh what shall I do,
Oh, what shall I do?
Oh what shall I do.
Oh, what shall I do?
तीच व्यक्ती जर रागावलेली असेल कशी असेल?
रागावलेली.
Oh what shall I do,
Oh, what shall I do?
Oh what shall I do.
Oh, what shall I do? Oh, what shall I do?
एखादी थकलेली व्यक्ती ती कशी म्हणणार बघा, Oh what shall I do.
Oh, what shall I do?
काय म्हणणार ती? Oh what shall I do.
Oh, what shall I do? Oh, what shall I do?
पण म्हणताना तिची कृती वेगळी बघा. आनंदी व्यक्ती तेच वाक्य बोलती, कृती वेगळी. दुःखी व्यक्ती, रागवलेली व्यक्ती, प्रत्येकातली हालचाल, भावना, कृती वेगवेगळी.
Oh,
ओके, आता एखादी व्यक्ती थकलेली ती वेगळी कृती करते. आता एक व्यक्ती अशी की जी खूप दुःखी, मग ती काय करणार? Oh what shall I do,
Oh, what shall I do?
Oh what shall I do.
Oh, what shall I do? Oh, what shall I do?
तीच वाक्य एखादी व्यक्ती खूप विचारामध्ये विचार करते, ती कशी म्हणणार आहे? Oh what shall I do,
Oh, what shall I do?
Oh what shall I do.
Oh, what shall I do? Oh, what shall I do?
एखादी व्यक्ती घाबरलेली, खूप घाबरली ती, त्यावेळेस ती कशी म्हणणार आहे? Oh what shall I do, oh what shall I do, oh what shall I do. घाबरलेली व्यक्ती कशी म्हणणार?
Oh, what shall I do? Oh, what shall I do?
पाहिली ना गंमत? वाक्य एकच आहे पण आपण वेगवेगळ्या प्रसंगी, वेगवेगळ्या भावनांच्या वेळी आपण वेगवेगळ्या पद्धतीने ते प्रेझेंट करत असतो, ते बोलत असतो. एकच वाक्य आहे, पण जर ते तुम्ही वेगळ्या पद्धतीने बोललात तर त्याचा लगेच अर्थ सुद्धा बदलतो बरं का. त्यामुळं आपल्याला हे सुद्धा या बालवयातच शिकायचंय की कोणत्या प्रसंगी आपण कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे. आणि ह्या पुस्तकातून आपल्याला हेच जीवनातलं शिक्षण सुद्धा भेटतंय. आलं लक्षात?